नमस्कार, मी सागर बबन पाटील, राहणार नागावकोटे, तालुका तासगाव, जिल्हा सांगली. मी ऊसाची लागण 10 नोव्हेंबरला केली होती. आत्ता जवळजवळ 6 महिने पूर्ण होऊन आता सातव्या महिन्यात चालू आहे. त्यातील मी ऊसाची 86032ची जात लागण केली होती. त्यातील त्या मानाने या ऊसाचा पोत, पानाची साईज आणि बेरं तुम्ही बघू शकताय. त्या ऊसाला आत्तापासून आम्ही शेती केली, त्यात सर्वात जास्त उत्पन्न भरघोस आणि असं पीक आम्हाला बघायला मिळालं नव्हतं. ते आत्ता नवीन बघायला मिळाले. त्या मानानं त्याला Nature care fertiliser यांच्या सहाय्याने त्यातील उत्पादने वापरून त्यांचे ग्रीन हार्वेस्टर, सारथी, क्रॉप सिलिका, हे सुपरवारा यांचे हे आळवणे केलेल्या होत्या. लागणीच्या वक्ताला 2-3 महिने सुपरवाराचे त्याला आळून झाले. भरणी करताना ग्रीन हार्वेस्टर हे डोस बरोबर त्या टाकून कोळी साहेबांनी जसं मार्गदर्शन केलं त्यानुसार आम्ही त्याला करत गेलो. त्याचं फळ आम्हाला आत्ता दिसून आलेलं आहे. आता इथून पुढं आमची 10 एकर लागण आहे, त्याच्या आता मेहनत चालू आहे. साहेबांच्या सल्ल्यानुसार सर्व नियोजन चालू आहे. त्या पद्धतीनं आम्ही आत्ता ती पूर्ण करत आहे. नमस्कार.